ज्यांच्या नावानं बेल्ल्यामध्ये tamasha महोत्सव ज्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सादर करतोय, वसंतरावांना महाडिकांनांची भरपूर अशी गाणी त्यांच्या गळ्यातून सादर करत असतात, पण महाडिकांना श्रद्धांजली कशी सादर कराल?
सर, महाडिकांना श्रद्धांजली म्हणजे आजपर्यंत आपण त्यांची भरपूर गाणी गायली, परंतु महाडिकांना जी श्रद्धांजली आहे आपण दरवर्षी त्या ठिकाणी करत असतो, परंतु यावर्षी एक आगळी वेगळी आपण दरवर्षी आहे ना अर्ध्यातच सोडून दत्ता महाडिक गेला, संगीताचा पिंजरा आज रिकामाच झाला, तो शब्द जरा उद्धट वाचतो, गेला झाला, म्हणून आपण त्याच्यात थोडं चेंज केलंय आणि ती आता दुसरी श्रद्धांजली आहे आणि हे मी स्वतःच लिहिलेलं आहे, तर मी तुमच्या पुढे ते सादर करतो.
गेला. तुम्ही स्वतः लिहिलेलं आहे का?
ही श्रद्धांजली मी स्वतः लिहिलेली आहे. यातली एक तुम्हाला कडवं ऐकवतो. नाम तुमचं घेता अण्णा कोरड ओठला, कोरड ओठाला, आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला,
मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला.
नाम तुमचं घेतो अण्णा, नाव तुमचं घेतो अण्णा कोरड घाशला, नाम तुमचं घेतो अण्णा कोरड घाशला, कोरड घाशला, आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला,
मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला.
हे असंच चालायचं फेमस तुमचं गाणं, हे असंच चालायचं फेमस तुमचं गाणं, लंगड मारते टंगड देई मनाला आनंद,
लंगड मारते टंगड देती मनाला आनंद, लंगड मारते टंगड देती मनाला आनंद.
हे असंच चालायचं फेमस तुमचं गाणं, हे असंच चालायचं फेमस तुमचं गाणं, लंगड मारते तंगड देई मनाला आनंद. गेले महिना गाण्याचा, गेले महिना गाण्याचा छंद जीवाला, गेले महिना गाण्याचा छंद जीवाला, छंद जीवाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला.
नाव तुमचं घेता अण्णा कोरड ओटला, नाव तुमचं घेता अण्णा कोरड ओटला, कोरड घशाला. आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा तुमच्या पोटाला.
आ आ आ आ.